पंचांगनुसार नागपंचमी ही मंगळवार 29 जुलै 2025 रोजी श्रावण शुक्ल पक्ष पंचमी तिथीवर साजरी केली जाईल. तिथी व शुभ मुहूर्त. पंचमी तिथीची सुरुवात 28 जुलै रात्री 11:24 वाजता, समाप्ती 30 जुलै रात्री 12:46 वाजता. मुख्य पूजा मुहूर्त सकाळी 5:41 सकाळ ते 8:23 सायंकाळ सर्वाधिक शुभ. तसेच 8:04, 8:31, 9:16 ते 10:55, 10:55 ते 12:33, 3:51 ते 5:32 संध्याकाळ यावेळी देखील पूजा करता येऊ शकते. पौराणिक कथा. या उत्सवाच्या स्थापनेमागील कथा म्हणजे राजा परीक्षितांच्या मृत्यूनंतर भडकलेल्या जनमेजयाच्या सर्पदाह यज्ञाची घटना. हट्टाने या यज्ञात नागवंशाचा नाश होण्याच्या वेळी मुनी आस्तिक यांनी नागाची रक्षा केली आणि अशी ही परंपरा दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी पुढे आली. महत्त्व आणि कारणे. नागदेवता सर्पदंश, कालसर्प दोष, राहू केतू दोष दूर करण्यासाठी पूजल्या जातात. नागांना पर्सनिफाईड जल, वर्षा, उर्वरता यांचे प्रतीक मानले जाते. महाराष्ट्रात नागोबा मठ किंवा नागर मूर्तीसमवेत विविध परंपरा पाळल्या जातात. पूजाविधी. सकाळी स्नान व स्वच्छ वस्त्र धारण करावे. घरात किंवा पूजास्थानावर नागाची चित्रे, मूर्ती किंवा आटे गोबरने नागरूप बनवावी. गंगाजल किंवा पवित्र जलाने स्थल पवित्र करा. चौकीवर लाल वस्त्र, गंध, रंगोली करा. 3. नागदेवतेला दूध, जल, हळदी, रोळी, अक्षत, फूल, नैवेद्य, मिठाई, खीर अर्पण करू शकता. 4. मंत्राचा जप. ओम नमो भगवते वासुकये किंवा ओम नमो नागदेवाय नमः, ओम भुजंगेशाय विद्महे. 5. आरतीसह पूजा पूर्ण करा. अखेरीस शिवलिंगाची दूध, बेलपत्र, गंगाजल याने विधिवत पूजा करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. काय करावे? बेघर झालेले गरजू लोकांना अन्नदान करणे, वृद्धांना व्रतकथा, पुराण वाचन करून सांगणे. काय टाळावे? वास्तू खोदणे, खेत जुताई करणे. सापांना धोका असतो. सजीव सापांना दूध पाजणे हे प्रतिकात्मक नसावे. मूर्तीवर दूध अर्पण करणे योग्य मानले जाते. नागपंचमी महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात नागदेवतेची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. नागर प्रतिष्ठान नागोबा मंदिरामध्ये विशेष कार्यक्रम, मंगलगाणे, लोकश्रुती परंपरा यांचे आयोजन केले जाते. सारांश घटक माहिती. दिनांक 29 जुलै मंगळवार 2025. मुख्य पूजा वेळ सकाळी 5:41 ते 8:23. महत्त्व: नागदेवतेचे पूजन, समस्यारहित समृद्धी व संरक्षण. पूजाविधी: स्नान, नागमूर्ती चित्र, दूध, पुष्प अर्पण, मंत्र जप, आरती. कथा: राजा जन्मेजय व सर्पदाह यज्ञ. आस्तिक मुनी. काय टाळायचे? भूमिकोपन. सजीव सापांना दूध नाही. ज्या लोकांना कुंडलीमध्ये कालसर्पदोष, राहू केतू दोष असल्यास शक्यता आहे, त्यांनी नागपंचमीच्या दिवशी श्रद्धेने पूजा करून मोठ्या लाभाची अपेक्षा करू शकतात. श्रावण महिना म्हटले की सणाची रेलचेल आणि या सणामध्ये एक खास वेगळा सण म्हणजे नागपंचमी. आजच्या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नागपंचमीची पौराणिक कथा, ग्रामीण परंपरा, सर्पपूजेचे विज्ञान आणि समाजाला मिळणारा संदेश. नागपंचमी म्हणजे काय? नागपंचमी म्हणजे सर्पपूजनाचा दिवस. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागदेवतेची पूजा केली जाते. भारतासारख्या कृषीप्रधान देशात सर्प हा देव मानला जातो, कारण तो शेतीचं रक्षण करतो. सर्प आपल्या पर्यावरणाचा संतुलन राखतो, म्हणून त्यांचं पूजन हे निसर्गपूजनच आहे. नागपंचमीची पौराणिक कथा. जन्मेजय यज्ञ. महाभारत काळात जन्मेजय राजाने सर्पयज्ञ केला होता. त्यात सर्व साप नष्ट होत होते. पण आस्तिक ऋषीने यज्ञ थांबवला आणि सापाचे रक्षण केले. तेव्हापासून पंचमीच्या दिवशी सर्पपूजन करण्याची प्रथा सुरू झाली. कथा 2. भाऊ बहिणींची गोष्ट. एक बहीण भावाला राखी बांधायला निघते, पण वाटेत साप दंश करतो. ती नागदेवतेची मनोभावे प्रार्थना करते. तिच्या श्रद्धेमुळे नागदेव प्रसन्न होतात आणि भाऊ वाचतो. त्या दिवसापासून नागपंचमीला भाऊ बहिणीचं नातंही पूजलं जातं. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकर मेली.
काही वेळाने नागिन तिथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली, पण तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्यांच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनात घेतले. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला समजले की त्याची एक परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या बाईने पाटावर नागिन व त्यांची 9 नागकुळं काढली आहेत, त्याची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत, दुधाचा नैवेद्य दाखविला आहे, नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. नागपूजेचं वैज्ञानिक कारण. पावसाळ्यात सापांचे घर म्हणजे बिळं पाण्याने भरते, त्यामुळे ते बाहेर येतात. या काळात त्यांचं संरक्षण समाजाने त्यांना देव मानलं, त्यामुळे लोक सापांना मारत नाहीत. हा सण म्हणजे जैवविविधतेला वाचवण्याचा सामाजिक उपाय आहे. ग्रामीण भागातील प्रथा.
गावात नागपंचमी खूप श्रद्धेने साजरी केली जाते. घराच्या भिंतीवर किंवा जमिनीवर सर्पाचं चित्र काढून त्याला दूध, फुले, फळं अर्पण केले जातात. स्त्रिया उपवास करून दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतात. काही ठिकाणी नागोबाची मातीची मूर्ती बनवून पूजन केलं जातं. बैलांच्या कपाळावर नागचिन्ह काढलं जातं. काय टाळावं? चुकीच्या प्रथा. सापांना पकडून त्यांना दूध देणं चुकीचं आहे. साप दूध पचवू शकत नाहीत. सापांना बंदिस्त करून त्यांची पूजा करणं ही निर्दयी कृती आहे. प्लॅस्टिकच्या मूर्ती वापरणं पर्यावरणासाठी घातकच आहे. योग्य मार्ग: मातीच्या किंवा चित्ररूपात पूजन करा. निसर्ग रक्षणाचा संदेश घ्या. नागपंचमीचा समाजाला संदेश. नागपंचमी आपल्याला काय शिकवते? निसर्गाशी नातं ठेवा. प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. श्रद्धा आणि विज्ञानाचं सुंदर संतुलन साधा. ही परंपरा म्हणजे केवळ देवपूजा नाही, तर निसर्गपूजन, सजीवांविषयी करुणा आणि सहअस्तित्वाचं प्रतीक आहे. आजच्या काळात नागपंचमी सण साजरे करताना आपण त्यामागचा अर्थ समजून घेणे गरजेचं आहे. यावर्षी नागपंचमी साजरी करताना सर्परक्षक हाच खरा मंत्र ठेवा. शाळांमध्ये, संस्थांमध्ये पर्यावरणाबद्दल जनजागृती करा. तुमचं नागपंचमीबद्दलचं मत काय आहे? तुमच्याकडे अजून काही प्रथा किंवा गोष्टी असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सातारा सखीला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. सण साजरे करूया पण समजून. धन्यवाद.